राज्यात देशातलं पहिलं मधाचं गाव यासाठी महाबळेश्वर नजीक असलेल्या मांघर गावाची ओळख आहे. महाबळेश्वर येथील मांघर हे गाव महाबळेश्वरपासून 8 किलोमीटर अंतरावर असून डोंगर कड्याखाली वसलेलं गाव आहे. गावाच्या भोवताली घनदाट जंगल असून या ठिकाणी वर्षभर सुंदर फुलं फुललेली असतात. या गावात सामूहिक पद्धतीने मधमाशांचे संगोपन केलं जात आहे. मांघर हे मद्यपालन करणाऱ्यांचे गाव आहे. या गावातील प्रत्येक घरात मद्यपाल असून साताऱ्यात एकूण मधाच्या उत्पादनापैकी 10% उत्पादन या एकट्या गावात घेतले जाते. मधाचे गाव मांघर हे प्रारंभी गावातील लोकांना प्रशिक्षण दिले गेले. यानंतर त्यांना मधपेट्या देण्यात आल्या. वनविभागाच्या सहाय्याने मधमाशीपूरक वनस्पतींची लागवड करण्यात आली. गावात मधमाशीचे मधुबन, माहिती दालन, प्रचार प्रसिद्धी विक्री केंद्र उभे केलंय. गावात मद्य उत्पादन प्रशिक्षण केंद्र आणि माहिती दालन देखील आहे. महाराष्ट्रात दरवर्षी सुमारे 1.25 लाख किलो मधाचं उत्पादन होतं. त्यातील सुमारे 35,000 किलो मधाचे उत्पादन महाबळेश्वर आणि आसपासच्या भागात घेतलं जातं. महाबळेश्वर तालुक्यात मांघर हे निसर्गाचे वरदान लाभलेलं गाव आहे. हे आदर्श गाव आहे. स्मार्ट विलेज असलेल्या मांघरने निर्मलग्राम पुरस्कार, तंटामुक्त गाव पुरस्कार, संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान पुरस्कार, पर्यावरणपूरक विकासरत्न पुरस्कार, एक गाव एक गणपती पुरस्कार आणि लोकग्राम पुरस्कार असे अनेक पुरस्कार पटकावलेत. महाबळेश्वर तालुक्यातील मांघर गावास 16 मे 2022 रोजी मांघरला देशातील पहिले मधाचे गाव म्हणून सन्मान मिळाला. मांघर या गावातील 80% लोकसंख्या ही मधमाशांच्या पालनाचा व्यवसाय करते. या निमित्ताने महाबळेश्वरला येणाऱ्या पर्यटकांना शुद्ध आणि दर्जेदार मध मिळतं. मधाचे गाव हे निसर्गाचे संरक्षण संवर्धन करण्याबरोबरच डोंगराळ आणि जंगली भागात राहणाऱ्या लोकांसाठी कायमस्वरूपी रोजगार निर्माण करणारा प्रकल्प ठरलाय. निसर्गातील अन्न साखळीतील महत्त्वाचा घटक म्हणून मधमाशांकडे पाहिलं जातंय. मधमाशांमुळे पीक उत्पादनात देखील भरघोस वाढ होते. अशा प्रकारचा देशातील हा पहिलाच प्रकल्प असून राज्यातील इतर जिल्ह्यात देखील हा प्रकल्प राबवण्यात आलाय. याच मांघर गावात दिलेली भेट आणि त्यानंतर मिळालेली माहिती सविस्तरपणे पाहू.
ते महाबळेश्वर, इथून महाबळेश्वर दर्शन होतं. हे समोर त्याच्या पलीकडे दिसतो हा टावर दिसतो, हे राजभवन. इथं जे VIP सगळे मंत्री संत्री, मुख्यमंत्री, राज्यपाल कोण आले ते सगळे तिथं करतात. आणि ब्रिटिशकालीन ते तिथं सगळं बांधकाम वगैरे कन्स्ट्रक्शन आहे सगळं त्या पद्धतीने तिथं सिक्युरिटी वगैरे सगळं पॅक असतं आणि तिथं हेलिपॅड वगैरे सगळं सिस्टीम आहे, त्यामुळे तिथं ते उतरतात. ते समोर दिसतो प्रतापगड, तुम्ही बघितलं असेल, समोर दिसतो हा प्रतापगड. प्रतापगडच्या पायथ्यापासून कोयना नदीचा उगम झाला, ती पायथ्याला अशी गेली, तिथं पूर्ण कोयना नदीचं कोयना धरणापासून बॅक वॉटर आमच्या गावाच्या पायथ्यापर्यंत आलेलं आहे. आणि तिथं प्रतापगड आहे. इकडे हे दिसतं तर मधुमकरंदगड आहे. इकडे दोन टेकड्याचे पांडव म्हणजे पुरातन पांडवकालीन तो तिथं गड आहे. तिथं डोंगराच्या टेकडीवरती बघितलं तर मंदिर आहे आणि तिथं असं तलाव आहे की तिथं झिरो टेम्परेचरवर पाणी असतं, की तिथं कुठल्याही प्रकारचं. आणि आजपर्यंत ब्रिटिशांनी सुद्धा सर्चिंग केलं, आपल्या इंडियावाल्यांनी सुद्धा सर्चिंग केलं, पण आजपर्यंत त्या पाण्याची, त्या तलावाची खोली, लांबी, रुंदी हे आजपर्यंत काही त्याचा ट्रेस लागलेला नाही. अशा पद्धतीने तिथं आहे. ही सिस्टीम आहे. समोर तिथे संध्याकाळी सनसेट बेस्ट प्रकारात होतो, वरती सनराईज होतो. अशा प्रकारे जवळजवळ 70 ते 80% आमच्या गावातलं सगळं निदर्शन होतं. आमचं गाव बघितलं तर छोटंसं खेडेगाव आहे, ऐतिहासिक खेडेगाव वसलेलं आहे की समोर प्रतापगड आहे की पूर्वी ज्या वेळेला शिवाजी महाराजांनी असे जे मावळे असे रचना केली की या टोंगीवरतून तुम्ही चार लोकांनी थांबायचं, त्या टोंगीवरती तुम्ही चार लोकांनी थांबायचं, राखणदार म्हणून ठेवला आणि त्यांनी संपूर्ण हे संरक्षण आणि बाकी काय असेल तर इशारे करायचे. मग त्यावेळेला गवताच्या पेंढ्या पेटवायच्या किंवा गंज पेटवायचे, असं हे करायचं की त्यावेळेला अशा कुठल्याही प्रकारचे हे माध्यमं नव्हती. त्यामुळं त्या त्या गोष्टी त्यासाठी हे छोटी छोटी खेडेगावं वसली गेली आणि तिथपासून आम्ही पुरातन कालापासून म्हणजे ऐतिहासिक कालापासून आम्ही इथं वास्तव्य करतोय. वास्तव्य करत असताना बघितलं की या झाडी कड्या कपारीमध्ये की उपजीविकेचं साधन काय होतं, तर काहीच नव्हतं. मोलमजुरी करायची, छोटीशी शेती करायची, म्हणजे भात करायचे, नाचणी करायची, वरी करायची, गहू करायचा, <coughs> दूध उत्पादन करायचं. आणि त्याबरोबर की या जंगलामध्ये उत्पादन मधमाशा होत्या, त्या मधमाशा कसं त्यापासून मध काढायचा. तर पूर्वी बघितलं तर मध कसे काढायचे की धूर द्यायचा, पोळे काढायचे, हातानं किचडून मेन माशा किचडून सगळं मधाचा अर्क करून तो काढायचा आणि तो विकायचा. त्याला काय म्हणजे शुद्ध दर्जा मिळत नव्हता. मग त्यावेळेला काय केलं की 1946 साली महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग मंडळ यांनी संयुक्तरित्या की या मधमाशा नाश न होता मधमाशा शास्त्रशुद्ध कशा पद्धतीने पाळल्या जाव्या याचं संपूर्ण नियोजन केलं. आणि तेव्हा मग 1946 ते 48च्या दरम्यान महाबळेश्वरला, महाराष्ट्र राज्यामध्ये प्रथमतः महाबळेश्वरला मधमाशा पालन शास्त्रशुद्ध पद्धतीने कसं पाळायचं याची सुरुवात झाली. मग आजूबाजूच्या आमच्या खेडेगावातल्या सगळ्या लोकांना एकत्र केलं आणि त्यांना मग ट्रेनिंग दिलं की मधमाशा पकडायच्या कशा, पाळायच्या, शास्त्रशुद्ध पद्धतीने मध कसा काढायचा. हे ट्रेनिंग झाल्यानंतर या इलाक्यामध्ये जवळजवळ बघितलं तर त्याच्यामध्ये त्या ग्रुपमध्ये किंवा त्या महाबळेश्वर तालुक्यातल्या जवळजवळ 110 खेडेगावामध्ये आमचं मांघर हे गाव अग्रेसिव्ह होतं आणि मोठ्या प्रमाणात हे मधाचा व्यवसाय करत होते. मग त्यांनी ते टेक्निक अवलंबलं आणि तेव्हापासून 1955 सालापासून महाबळेश्वर मध उत्पादक सहकारी संस्था स्थापन करून जावली, महाबळेश्वर, वाई अशा 3 तालुक्यामध्ये 110 खेडेगावामध्ये हा सगळा व्याप चालू झाला. मला सांगावं महत्त्वाचं सांगायचं हेच की मधमाशा पालन तर तेव्हा 1955 साली 1 रुपये 25 पैसे दर मिळत होता आणि त्याच्यामध्ये आज इम्प्रूव्ह डेव्हलपमेंट होऊन आज बघितलं की महाराष्ट्र भारत देशामध्ये असा उच्चांकी दर कुठेही दिला जात नाही, तो आपल्या महाबळेश्वरला आमच्या या संस्थेमार्फत संपूर्ण दिला जातो आणि शेतकऱ्याला जवळजवळ 500 ते 600 रुपये प्रति किलो दर मिळाला जातो आणि त्या पद्धतीनं मग शुद्धतेनं सेंद्रिय मधाचं उत्पादन करतात. आता जस्ट बघितलं की आज जागतिक स्तरावरती मधमाशा पालन व्यवसाय मोस्ट का झालेला आहे की मधमाशा पालनामुळं की परागीभवनामुळे शेती उत्पन्न 35 ते 40% वाढतं, निसर्गाचं संवर्धन होतं आणि शुद्ध मधाचं उत्पादन होतं. अशा प्रकारे सगळे काम चालतं आणि त्याच्यामध्ये आम्ही अग्रेसिव्ह होतो. मग 2022ला संकल्पना शासनाने काढली की देशातलं पहिलं मधाचं गाव घोषित करायचं. मग त्यावेळेला काय केलं की संपूर्ण सर्चिंग झालं, पाठीमागचं बॅक डेटेड जवळजवळ 10 वर्षाचा आमचा आढावा घेतला आणि बघितलं की खरोखर ही लोकं जवळ 70 ते 80% या गावामध्ये लोक मधमाशा पालन व्यवसाय करून शुद्ध मधाचं उत्पादन करतायत. आणि तेव्हा मग 16 मे 2022ला देशातलं पहिलं मधाचं गाव म्हणून मांघर आमचं हे घोषित झालं. आणि आम्ही ते आता दिवसेंदिवस डेव्हलप करून आता त्या प्रोग्रेसिव्ह आहे की महाबळेश्वर लगत असणारं हे मांघर गाव आहे की महाबळेश्वरला 35 ते 40 लाख रुपये लोक वर्षाला पर्यटक येतात, त्यातले आपल्याकडे आकर्षित झाले पाहिजे. आता बघितलं आम्ही 2 वर्षाचा आढावा घेतला तर सरासरी जवळ 3-4 लाख लोकांनी आमच्या गावाला भेट दिली. आपल्या इंडिया भारतातलाच नाही तर परदेशातल्या बेल्जियमसारख्या देशातल्या लोकांनी सुद्धा येऊन इथं सगळं हे अभ्यास केला आणि हे पाहणी केली. आणि त्या पद्धतीने आम्ही शास्त्रशुद्ध पद्धतीने मधाचं कसं उत्पादन करतोय हे आम्ही सगळं हे प्रेझेंटेशन करतोय. आणि हे जास्तीत जास्त आता जे शासनाच्या ध्येय धोरणाप्रमाणे, केंद्र शासनाच्या ध्येय धोरणाप्रमाणे आपल्याला जे काम करायचं आहे की आज मोदी साहेब म्हणतायत की प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या शेताच्या बांधावरती जेणेकरून एक मधाची पेटी ठेवा की तुमचं शेती उत्पन्न 35 ते 40% त्यामध्ये डेव्हलप होईल. आणि या पद्धतीने जर सगळं हे केलं तर निसर्गाचं संवर्धन होईल. आणि आज आपण तसं बघितलं सर की भारत देश हा शेतीप्रधान देश आहे आणि शेतीप्रधान देशामध्ये जे आपले कुटीर उद्योग आहेत किंवा शेती उद्योग आहेत हे लोप पावलेले आहेत. हे जर अशा पद्धतीने जर चालना मिळाली आणि हे असं काही गोष्टी वेगळ्या आहेत, तुम्ही आता जसं पाहणी केली आणि बघताय तर त्या पद्धतीने जर समजा हे लक्षात आलं तर त्यांना नक्कीच आवडेल आणि त्या पद्धतीने आपला हा भारत देश सुखी आणि रोजगार निर्मिती, आर्थिक उन्नती झाल्याशिवाय कधीही राहणार नाही. हे ग्रामपंचायत राज्य आल्यापासून की आम्हाला सांगायला तुम्हाला आनंद वाटेल की ग्रामपंचायत राज्य आल्यापासून कधी पण आजपर्यंत कुठल्याही नागरिकाला तुम्ही विचारलं की तू कुठल्या पक्षाचा आहे, तो सांगू शकत नाही. विकास हाच आमचा पक्ष आहे की आजपर्यंत असं राजकीय स्टंट किंवा असल्या कुठल्याही आमच्याकडं हे नसतं. अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये काम करायचं.
एकही निवडणूक झालेली नाही आजपर्यंत.
अजिबात अद्याप एकही निवडणूक कधीही झाली नाही आमच्या ग्रामपंचायतीच्या. आणि बघितलं तर तुम्हाला सांगायला होऊ शकतं. आणि मधमाशा पालनामुळं, परागीभवनामुळे शेती, मधमाशांना काय पाहिजे तर फुलं पाहिजे, नेक्टर पाहिजे. जर तुमच्या शेतीत जर फुलाची फुलझाडं असतील तर तिथं पण मधमाशा पालन होऊ शकतं. मग शुद्ध मध मिळणार, परागीभवनामुळे शेती उत्पन्न वाढणार. या गोष्टी आता आज बघितलं की आमच्याकडे हा निसर्ग भरपूर आहे, त्यामुळं आता बघितलं की आता इथून पुढे आमच्या मध उत्पादनाला सुरुवात झाली. तरी सातेरी मधमाशीची जात आहे. आपल्या भारत देशामध्ये बघितलं तर तशा 4 प्रकारच्या मधमाशा असतात. आगे माश्या ह्या बिल्डिंगला झाडाला एकच मोठं पोळं बांधून राहत असतात, त्यांना शास्त्रशुद्ध पद्धतीने पकडून पाळून अशा बॉक्समध्ये पाळून मधाचं उत्पादन करता येत नाही. दुसरी फुलोरी माशी असते, ती काटेरी झुडपामध्ये एक छोटंसं 6-7 इंचाचं पोळं बनवते, ती पण पाळता येत नाही किंवा त्यापासून शास्त्रशुद्ध पद्धतीने मध काढता येत नाही. दुसरी पोयाची माशी असते, स्टिंकलर मधमाशी, ती मधमाशी झाडाच्या ढोलीमध्ये हरभऱ्याच्या गाठीसारखी किंवा कन्स्ट्रक्शनमध्ये हरभऱ्याच्या गाठीसारखी पोळी बनवून राहत असते, ती पण पाळता येत नाही. फक्त ही एकच जात सातेरी जात म्हणून भारत देशातली प्रचलित मधमाशी जी जात आहे तिला एपिस सेरेना म्हणजे इंग्लिशमध्ये बोलतात आणि मराठीमध्ये सातेरी मधमाशी म्हणून बोलतात. या मधमाशा जंगलात झाडाच्या ढोलीमध्ये किंवा जमिनीच्या गुफेत राहून 6-6, 7-7 पोळी बांधतात आणि ते मधाचं उत्पादन. मग या मधमाशा पकडायच्या, पाळायच्या कशा आणि त्यापासून शास्त्रशुद्ध पद्धतीने मध कसा काढायचा हे सगळं ट्रेनिंग दिलं जातं. आणि मग शेतकरी आपल्या आपल्या शेतामध्ये किंवा जंगली पहाडी इलाक्यामध्ये असे मधपेट्याचे संच लावून मधाचं उत्पादन करतात. ही मधपेटीची रचना आहे. हे बघितलं तर हे ब्रीडिंग सेक्शन आहे, हे प्रोडक्शन पार्ट आहे, टॉप आहे. तर अशा पद्धतीने प्रत्येक संच हा शेतकऱ्याला दिला जातो. मी आता तुम्हाला खोलून दाखवतो की आतमध्ये त्याची रचना कशी असते, मधमाशा कसं वर्किंग करतात. तर सांगायला मधमाशी बघितलं की या बॉक्समध्ये तीन प्रकारच्या मधमाशा असतात. एक राणी माशी असते, नर माशी असते आणि कामकरी माशी. राणी माशी अंडी घालणं आणि व्यवस्थापनाचं संपूर्ण काम करते आणि त्याचबरोबर नर माशी असते ती फक्त राणीशी सहयोग करण्यासाठी असते. आणि कामकरी मधमाशी असते ते नवीन पोळं बांधणं, मध भरणं, मध आता अशा पद्धती शास्त्रशुद्ध मधाचं उत्पादन करणं. या मधमाशा बघितलं तर मधमाशी एकदा जंगलात बाहेर गेल्यानंतर आमचं सर्चिंग झालेलं की एक मधमाशी ज्यावेळेला 200 फुलावरती भ्रमण करते तेव्हा एका सुईच्या टोकावर मावेल एवढा मध कलेक्ट करते. तो मध आणायचा, पोळ्यामध्ये भरायचा, परत जायचं, असं डे टू डे तिचं काम चालतं. आता ह्या आतमध्ये लाकडी फ्रेम असतात, प्रत्येक फ्रेमला मधमाशाने मधाचे पोळे बांधतात. आता मध प्रोडक्शनला सुरुवात झालेली आहे. हे बघा, असे पोळे मधाचे भरून रपरपीत तयार झाल्यानंतर या मधमाशा हळूवारपणे बॉक्समध्ये झटकायच्या आणि हे पोळं पियावर बाहेर काढून घ्यायचं, सेंट्रिफ्युगल मशीनमध्ये टाकायचं, हलवलं की हवेद्वारा मध तेवढा बरोबर खेचून येतो, पोळं तसंच राहतं. मोकळं झालं की परत बॉक्समध्ये ठेवायचं, परत अर्धा दिवसाने मधमाशा तयार करतात. असं शास्त्रशुद्ध पद्धतीने मधाचं उत्पादन केलं जातं. आमच्या गावामध्ये बघितलं तर साधारणतः 90 घर, 100 घर आहे. 100 घरापैकी 80 ते 85 घरामध्ये कोण 5 पेट्या, 10 पेट्या, 50 पेट्या, 100 पेट्यापर्यंत ठेवून मधाचं उत्पादन करतो. अशा पद्धतीने आमच्याकडे जास्तीत जास्त उत्पादन करणारा शेतकरी बघितलं तर 300 ते 400 किलो मध, शुद्ध मधाचं उत्पादन करू शकतो.
आता हे पोळं पकडलं ना, ते पोळं ते आपोआप पकडतात का सगळं?
कुठलं?
ते पोळं पकडलं
नाही नाही, हे पोळं आपण ही लाकडी फ्रेम दिली जाते. या मधमाशांना असं शुद्ध ते ह्या कसं ह्याचं पोळं बनवायचं किंवा कसं हे करायचं हे सिस्टम त्यांची पद्धत असते.
ते पोळं आधी ऑलरेडी तुमच्या हे असतं का? रेडी?
नाही, त्याला प्लेट दिली जाते की मेणाच्या साचे म्हणजे ठसे मारून त्याला कागदासारखी प्लेट करून त्या फ्रेमला बसवली जाते. मग त्याच्यावरती ठसे षटकोनी आकाराचे दिल्यानंतर आपोआप मधमाशा पोळं बांधायला सुरुवात.
आता याच्यामध्ये तुम्ही सांगितलं की राणी माशी, कामकरी माशी आणि हे असतात साधे, तर त्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा ते एखादा संच ठेवता तर त्याच्यामध्ये ते नेमकं ओळखली कशी जाते माशी?
त्याचा ग्रुपच असतो की राणी माशी साईज असते ती कामकरी माशीपेक्षा मोठी असते, तिचा कलर गोल्डन असतो आणि एका बॉक्समध्ये एकच राणी माशी असते. दुसरं नर माशी असते की राणी माशी मरण्यापूर्वी नवीन राणी माशी तयार होतात, त्यावेळेला त्यांच्याशी सहयोग करण्यासाठी नराची आवश्यकता असते. मग त्यावेळेला काय करते तर मग राणी माशी दोन प्रकारची अंडी देते, एक फलित अंड आणि अफलित अंड.
आणि त्यापासून मग काय होतं की कामकरी माशा, नर माशा आणि राणी माशा या तयार होतात. आणि मग त्या पद्धतीनं राणी माशीची लाईफ बघितलं तर 3 वर्षाची असते, कामकरी माशीची 1 वर्षाची असते आणि नर माशीची संयोगापुरतं असते. एकदा राणी माशीची नराचा संयोग झाला, जंगलात जाऊन उंच हवेत उडणार राणी माशी, तिच्याबरोबर नर जाणार आणि वरती हवेत उंच गेल्यानंतर तिथं संयोग होणार. मिटिंग झाल्यानंतर खाली येईपर्यंत बरेचसे नर मरून पडतात आणि त्यातनंही अपवाद काही जिवंत राहिले तर बाकीचे कामकरी मासे त्यांचं काम झाल्यानंतर त्यांना मारून टाकतात. अशा पद्धतीने यांचं वर्किंग काम चालू.
आता तुमच्या महाबळेश्वर तालुका किंवा जावळी किंवा वाई ह्या तालुक्यामध्ये किती लोक अशी शेती करतात मधुमक्षिका पालन?
आत्ता आमच्या गावात तर तुम्हाला सांगतो की जवळजवळ 1700 ते 1800 असे मधमाशांचे बॉक्स आहेत. वर्षाला जवळ 7 ते 8 हजार किलो मधाचं उत्पादन करतात, शुद्ध मधाचं, अगदी सेंद्रिय मधाचं. आणि तसं बघितलं तर 1955 साली महाबळेश्वर मध उत्पादक सहकारी संस्था स्थापन झाली आणि या 3 तालुक सातारा जिल्ह्यामध्ये 3 तालुक्यासाठी काम करते. तर त्या संस्थेचं कार्यक्षेत्र जावली, महाबळेश्वर आणि सातारा हे 3 तालुके आहेत. आणि त्या 3 तालुक्यामध्ये 110 खेडेगावामध्ये जवळजवळ 1700 ते 1800 सभासद मधमाशा पालनाचा व्यवसाय करतात. हे आजच नाही तर 1955 सालापासून. आणि त्यांना कसं की सुरुवातीपासून ह्या गोष्टीमध्ये चांगला सोर्स आहे, मार्केटिंग व्यवस्था आहे, संपूर्ण चेन सगळी. आणि त्यासाठी बघितलं तर मग महाराष्ट्र शासन असेल, खादी ग्रामोद्योग असेल किंवा वन विभाग असेल, जिल्हा परिषद, हे सर्व मदत करतात आणि त्या पद्धतीने त्यांना फंड्स किंवा सबसिडीज दिली जाते आणि त्या पद्धतीने या मधमाशा पालन व्यवसायाला प्रोत्साहित करतात.
आता ही जी विक्री
शासन तुम्हाला याच्यामध्ये शासन तुम्हाला काय मदत करते सरकार पातळीवर?
त्याच्यामध्ये आता जस्ट आता आपल्याकडे सुरुवात झालेली आहे की आता ह्या 2-3 वर्षामध्ये की मधमाशा, आता तुम्हाला सांगायला वाटेल की मधमाशा पालन व्यवसाय आम्ही 1955 साली करतोय, पण हे कुणालाच माहीत नव्हतं. पण ज्या वेळेला केंद्र सरकारने हे घोषित केलं की मधा व्यवसाय हा मोस्ट आहे आणि मधमाशा पालनामुळे हे आपले एवढे फायदे होणार आहेत, तर मधमाशा पालन व्यवसाय झाला पाहिजे. कारण जागतिक स्तरावरती शास्त्रज्ञ अल्बर्ट शास्त्रज्ञ सांगतात की जोपर्यंत मधमाशी जिवंत आहे तोपर्यंत माणूस जगणार आहे. मग ह्या वेळेला ही सगळी जागृती झाली आणि मग ह्याचं सर्चिंग चालू झालं, त्यावेळेला आमच्या गावावरती फोकस आला. मग आम्ही पण दाखवून दिलं की आम्ही अरे 1955 सालापासून आम्ही काम करतोय, कुठंच नामोनिशाण नाही. मग त्यावेळेला हे आमचं सगळं सर्चिंग झालं त्याचं.
तर याच्यामध्ये तुमच्या व्यवसायाची कशी पद्धत असते? तयार केलं इथे, परंतु पुढे व्यवसाय आणि तुम्हाला मिळणारा रोजगार, आर्थिक सोर्स कशा पद्धतीने असतो तुमचं? चेन कशी आहे, साखळी कशी आहे?
तसं बघित हो, आता हे मध उत्पादन केलं की जसं सेम दुधाचा व्यवसाय तसा मधाचा व्यवसाय. मग हे संघटन करण्यासाठी काय तर सहकारी संस्थेची स्थापना झाली. उत्पादित होणारा माल संस्थेकडे द्यायचा, संस्थेने प्रक्रिया करायची आणि मार्केटिंग व्यवस्था करायची. आणि मार्केटिंग व्यवस्था झाल्यानंतर त्यांना रास्त भाव देणं, जास्त प्रॉफिट झालं की मुनाफा देणं किंवा बोनस देणं, हे सगळं संस्था काम करते. आणि यासाठी लागणारे जे प्रोजेक्ट बनवण्यासाठी जे काही आहेत ते मग महाराष्ट्र शासन किंवा खादी ग्रामोद्योग मंडळ असेल किंवा कृषी विभाग असेल किंवा वन विभाग असेल, हे त्यांना सबसिडीज देतात.
सीलबंद बाटलीमध्ये मध हे कशा कुठे कुठल्या पद्धत व्हायला कशी काय, त्याचा मार्ग कसा असतो?
त्याचं प्रोसेस असतं की मधमाशी मध तो शुद्ध मध कलेक्ट केल्यानंतर त्याची लॅब टेस्ट होते की आणलेलं मध शुद्ध आहे का, कुठल्या फुलझाडाचं आहे का, याचं ग्रेडेशन केलं जातं, पोलन अनालिसिस केलं जातं आणि मग त्याच्यावरती ग्रेडेशन करून तशी मार्केटिंग व्यवस्था केली जाते आणि तशा सोयी सुविधा आहेत. तसं बघितलं तर मधमाशा पालन हा 120 कुटीर उद्योगापैकी महाराष्ट्राचे खादी ग्रामोद्योगचं एक अंग आहे आणि त्या पद्धतीने हे सगळं काम चालतं, तर ते जास्त प्रमाणात याला प्रोत्साहित करतात.
त्याच्यामुळे तुमच्या गावाला नाव दिलं शासनाने, तुमच्या गावाचं नाव जाहीर केलंय मधाचं गाव म्हणून. मग तुमचं तसं त्या बाटलीवरती लेबलिंग तसंच होतंय की कसं काय होतंय?
हो, आता देशातलं मधाचं गाव जस्ट आता आमचं सगळं सुरुवात झालेलं आहे की DPTC मधून आता बघितलं आमच्या गावाला कमान प्रोसेस युनिट वगैरे बाकी सगळे आता छोट्या छोट्या असते असते गोष्टी हे सगळे डेव्हलप होत चाललेले आहेत आणि फ्युचरमध्ये सगळं आमचं फोकसमध्ये मधाचं देशातलं पहिलं मधाचं गाव ब्रँडिंग होऊन त्या पद्धतीने आम्ही सगळं काम करतो.
एखाद्याला जर
आता पण तुम्ही कसं काय देताय, म्हणजे बाटलीमध्ये देताय की
बॉटलमध्ये आता सुरुवात झालेली आहे आमची.
लेबलिंग आहे का त्याला?
आहे ना, आहे ना, देशातलं मधाचं गाव
थेट तुमच्या गावातून कोणी एखादा खरेदी करून घेऊन जाऊ शकतो का मध?
नाही, तसं आमचे लोक देणारच नाहीत, कारण जर समजा ही संघटन मग विस्कळीत होईल त्यामुळे.
हे बघा.
एका बॉक्समध्ये एक राणी माशी असते.
हो, आता मी काय म्हणतो, त्या साईडला प्रोसेसिंग युनिट दाखवा.
एक क्वीन असते, बाकी त्या वेगवेगळ्या मधमाशा तर ते मध काय.
आपले बघितलं मी आता तुम्हाला माहिती दिली की हे सातेरी मधमाशी आहे, ही पोळं आहे, ते पोळं असं बॉक्स मगाशी दाखवलं होतं, जे असं याला पोळे बनवतात. पोळे तयार झाले की मग माशा झटकून अशा या मग सेंट्रिफ्युगल मशीनमध्ये टाकायचं आणि असं फिरवायचं. फिरवलं की हवेद्वारे मध तेवढं या तोटीद्वारे खेचून येतो, मोकळं झालं की परत बॉक्समध्ये ठेवायचं, परत आपला असे मधमाशा भरून तयार करतात.
हे हे साहेब, हे पिंपरी चिंचवडला आयुक्त आहेत ना?
हा हा हा. 16 मे 2022ला देशातलं पहिलं मधाचं गाव म्हणून घोषित झालं आणि याला महाराष्ट्र शासनानं मान्यता दिली, खादी ग्रामोद्योग मंडळाने मान्यता दिली. या पद्धतीने आमचं हे मधाचं गाव घोषित होऊन या पद्धतीनं फोकसमध्ये की आता येणाऱ्या पर्यटकांना की मधमाशा पालन व्यवसाय शुद्धतेने कसा केला जातो, रोजगार निर्मिती केली जाते, लोकांची आर्थिक उन्नती कशी होते, हे आम्ही आमच्या ह्याच्यातनं प्रेझेंटेशन करून सर्व माहिती पुरवत असतो. आता येणारे पर्यटक आहेत आमच्याकडे, आमच्या गावाला आले, भेट दिली की नुसतं मधासाठीच नाही, मग नंतर न्याहारी निवास योजना असेल की जेणेकरून महिलांचे बचत गट आहेत त्यांना त्याचा बेनिफिट होईल, त्यांनी ते कामाला लागतील. न्याहारी निवास बरोबरच की त्यांची राहण्याची व्यवस्था, तर त्यासाठी सुद्धा आम्ही ते सगळ्या व्यवस्था आता काही लोकांचे प्रोजेक्ट चालू आहेत आणि त्या पद्धतीनं की स्वस्त आणि मस्त दरामध्ये संपूर्ण ही उपलब्धता होणार आहे, शुद्ध मध त्यांना मिळणार आहे की जेणेकरून की मध हे अमृत संबोधलं गेलेलं आहे. पण नेमकं अमृत म्हणजे काय, तर मध जे शुद्ध मधाचं की नैसर्गिक फुलझाडापासून, उदाहरणार्थ जांभूळ, की जांभूळ फुलझाडापासून जो मिळणारा मध आहे तो डायबिटीस असेल, मधुमेह असेल, कफ कोल्ड, वेट कमी करायचा असेल किंवा चरबी कमी करायची असली तर यासाठी त्याचे गुणधर्म आहेत. अशा पद्धतीने त्या मधाचं उत्पादन करून त्याचं ग्रेडेशन करून मार्केटिंग करणार. त्याचबरोबर कारवी मध असतो तो कॅल्शियम बोनसाठी, असे वेगवेगळ्या जंगली फुलझाडापासून उत्पादन करून त्याचं साठवण करून त्या पद्धतीनं मार्केट व्यवस्था करून संपूर्ण ही चेन आम्ही सुरुवात गतवर्षी म्हणजे जशी सुरुवात झाली त्या पद्धतीने आता मोठ्या प्रमाणात आम्ही डेव्हलपमेंट करणार आहे आणि कामाला लागलेले आहे. आणि त्या पद्धतीने आमचे हे कुटीर उद्योग की जेणेकरून आमचे तरुण आहेत ते शहराकडे न वळता गावाकडेच राहून या उद्योगाकडे फोकस जास्तीत जास्त बघितलं की आता आमच्याकडे जे 80 ते 90% जे ह्याच्यामध्ये समावेश आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात तरुण आणि महिला वर्ग त्याच्यामध्ये किंवा महिला बचत गट हे आकर्षित होऊन त्या पद्धतीने कामाला लागलेले आहेत आणि त्याचं सर्व हे चालू.
अख्ख्या महाराष्ट्रातून इथे किती लोक आतापर्यंत प्रशिक्षण घ्यायला आले तुमच्याकडे?
आतापर्यंत तुम्ही बघितलं की पुणे जिल्ह्यामधनं काही आदिवासी लोकांना आम्ही इथं बोलून त्यांना ट्रेनिंग दिलेलं आहे. आजूबाजूच्या खेड्यातल्या लोकांना की कुठली अडचण असेल तर त्यांना बोलवायचं, त्याच्यामध्ये टेक्निशियन असेल त्यांच्या मार्फत की मधमाशा पालनामध्ये काय अडचण असेल, काय डिसीज असेल किंवा काय उत्पादन क्षमता कशी वाढवायची असेल, ही सगळी माहिती आम्ही त्यांना देतो आणि त्यांच्यापासून सगळं त्यांना ती माहिती पुरवून या माहिती दालनात आम्ही देत असतो. त्याच्यामध्ये सांस्कृतिक भवन या पद्धतीने सगळ्या गोष्टी अवेलेबल होणार आहेत. महिला बचत गटांना त्याच्यामध्ये गाळे दिलेल्या आहेत की त्या येणाऱ्या पर्यटकांना मग चहा असेल, नाश्ता असेल, जेवण असेल, हे स्वस्त मस्त दरामध्ये कसं दिलं जाईल या गोष्टीचं पण आम्ही नियोजन केलेलं आहे. त्या पद्धतीने सर्व कुटीर उद्योगांना याचा बेनिफिट होणार आहे की जेणेकरून आपला भारत हा कृषीप्रधान देश हा मागं बॅकफुटला येत आहे, तर हे असे शेती उत्पन्न घेऊन किंवा त्याचे काही अन्नपदार्थ बनवून त्यांना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करतो.
एक मिनिट.